तर मित्रांनो, आपल्याला माहित आहे की आपण सातत्यानं म्हाडा किंवा सिडको संदर्भात जे काही अपडेट आपल्याला मिळतात, ज्या काही योजना जाहीर केल्या जातात, त्या योजना सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी सातत्यानं प्रयत्न करत असतो आणि व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्या सगळ्या बाबी सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवत असतो. आणि आपल्याला माहिती आहे की सध्या कोकण मंडळाची जवळजवळ पाच हजार दोनशे पंच्याऐंशी घरांची जाहिरात आलेली आहे आणि त्यासाठी ऑनलाईन अर्ज करण्यासाठी अवघे काही दिवस बाकी आहेत मित्रांनो, फक्त आठवडा बाकी आहे. तेरा ऑगस्टपर्यंत तुम्हाला यासाठी ऑनलाईन अर्ज करायचे आहेत आणि त्या अंतर्गत नवी मुंबई सहित ठाणे, नवी मुंबई, शिळफाटा, कल्याण डोंबिवली, वसई विरार या पट्ट्यामध्ये घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्यासाठी ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे. पण इतक्यातच मित्रांनो, आपण पाहिलं होतं की म्हाडाच्या मुंबई मंडळाकडून एक दुकानांची योजना जाहीर केली जाणार होती आणि अखेर ती योजना आज जाहीर झालेली आहे. नेमकं ही जी काही दुकानं आहेत मित्रांनो, एकशे एकोणपन्नास दुकानं आहेत, मुंबईतील वेगवेगळ्या क्ष विभागामध्ये पसरले आहेत. अवघे म्हणजे वडाळा सायनपासून ते इकडे बो कांदिवली बोरिवलीपर्यंत आणि इकडे मुलुंडपर्यंत ही दुकानं उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आता ह्याच्यामध्ये विशेष म्हणजे या दुकानांच्या किमती यावेळेस बऱ्यापैकी कमी करण्यात आल्याचं दिसून येत आहे. अवघ्या तेवीस लाखापासून ते साडेबारा कोटी रुपयापर्यंत ही दुकानं उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आणि म्हणून कुठेतरी यावेळेस मात्र म्हाडाची दुकाने खरेदी करण्याची खूप चांगली संधी आपल्यासाठी उपलब्ध झालेली आहे आणि या संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. आता हा व्हिडिओ बघताना तुम्हाला असं वाटेल मित्रांनो की ही योजना सर्वसामान्यांसाठी नाही आहे, ही योजना गर्भ श्रीमंतांसाठी आहे, तर असं अजिबात नाही आहे. सर्वसामान्यांना परवडेल अशा एक दुकानाच्या किमती आहेत. पण एवढंच आहे मित्रांनो की हे सगळे जे जे काही दुकान आहेत ते ई लिलाव पद्धतीने, बोली पद्धतीने विक्री केली जाणार आहेत. तरी सुद्धा मागील लॉटरी तर पाहिलं होतं की सत्तावीस अठ्ठावीस लाखापर्यंत दुकानं होती, पण आता मात्र तेवीस लाखापासून पुढे तुम्हाला ही दुकानं उपलब्ध केलेली आहेत. तत्पूर्वी मित्रांनो, जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. आता नेमकं ही जाहिरात कशी बघायची, कुठे बघायची, घरं एकूण किती आहेत, कोणत्या कोणत्या ठिकाणी किती घरे आहेत, नेमकं ते ठिकाणं कोणती कोणती आहेत, त्याशिवाय यांचं वेळापत्रक काय असणार आहे, शेड्यूल काय असणार आहे, यासाठीची आवश्यक पात्रता काय आहे आणि एकंदरीत तुम्हाला ही माहिती पुस्तिका कधी, कुठे आणि कशी बघायची आहे हे सगळं जाणून घेऊया एका ग्राफिकच्या माध्यमातून. चला तर तर पहा मित्रांनो, या ठिकाणी जी काही जाहिरात आहे ती आम्ही लोकमत या आजच्या वृत्तपत्रातून घेतलेली आहे, डाउनलोड केलेली आहे. मुंबई गृहनिर्माण व क्षेत्र विकास मंडळ मुंबई म्हाडाचा प्रादेशिक घटक अनिवासी गाळ्यांचा ई लिलाव दोन हजार पंचवीस. मुंबई मंडळातर्फे महाराष्ट्र गृहनिर्माण व क्षेत्र विक क्षेत्र विकास मिळकत व्यवस्थापन गाळ्यांची विक्री हस्तांतरण अदलाबदल विनियम एकोणीसशे एक्क्याऐंशी आणि म्हाड जमिनीची विल्हेवाट नियम एकोणीसशे एक्क्याऐंशी मधील तरतुदीनुसार विविध योजनेअंतर्गत एकूण एक एकशे एकोणपन्नास अनिवासी गाळ्यांसाठी ई लिलाव जाहिरात प्रसिद्ध करण्यात येत आहे. पहा तुम्ही या ठिकाणी एकशे एकोणपन्नास म्हणजे दीडशे दुकाने या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. पहिला आपण याचं जे काही शेड्यूल आहे, म्हणजे शेड्यूल म्हणजे की वेळापत्रक आहे, आपण ते पाहूया.
तर पहा मित्रांनो, या ठिकाणी शेड्यूल काय आहे, नेमका वेळापत्रक काय आहे. अर्जदारांना नोंदणीसाठी ऑनलाईन अर्ज करण्यासाठी व निकालाबाबतचे वेळापत्रक अशा प्रकारचे आहे. ई लिलाव प्रक्रियेत भाग घेण्यासाठी संकेतस्थळावर नोंदणी करणे, ऑनलाईन अर्ज करणे, कागदपत्रे अपलोड करणे, अनामत रक्कम भरणे इत्यादीकरिता सुरुवात दिनांक व वेळ. याची ऑनलाईन अर्जाची सुरुवात होणार आहे बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस दुपारी बारा वाजल्यापासून. ई लिलाव प्रक्रियेत भाग घेणे घेण्यासाठी संकेतस्थळावर नोंदणी करणे, बघा नोंदणी करणे, ऑनलाईन अर्ज करणे, कागदपत्रे अपलोड करणे, अनामत रक्कम भरणे इत्यादी करता अंतिम दिनांक फायनल डेट आहे मित्रांनो पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. म्हणजे साधारण तुम्हाला इथे दहा ते बारा दिवस मिळत आहेत तुम्हाला ऑनलाईन अर्ज करण्यासाठी. रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटांपर्यंत तुम्ही हे अर्ज करू शकता. म्हणजे अवघा बारा बारा ते तेरा दिवसाचा कालावधी आहे मित्रांनो. ई लिलाव ऑनलाईन बोली सुरू होण्याची दिनांक व वेळ. ऑनलाईन बोली कधी सुरू होणार आहे तर अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस सकाळी अकरा वाजल्यापासून. तर ऑनलाईन बोलीची अंतिम दिनांक आहे अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस सायंकाळी पाच वाजेपर्यंत. म्हणजे अठ्ठावीस ऑगस्टला सकाळी अकरा ते पाच या दरम्यान तुम्ही बोली ऑनलाईन बोली लावू शकता. ई लिलावचा एकत्रित निकाल जाहीर करण्याचा दिनांक वेळ एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस सकाळी अकरा वाजता याचा निकाल घोषित केला जाणार आहे. अर्थातच ज्यांना या बोलीमध्ये घरे मिळणार आहे त्यांची यादी पब्लिश केली जाणार आहे. अर्जाची किंमत आणि परतावा पहा मित्रांनो. ऑनलाईन अर्जाची किंमत आहे मित्रांनो पाच हजार रुपये अधिक नऊशे रुपये जी एस टी, म्हणजे अशी एकूण पाच हजार नऊशे रुपये तुम्हाला भरायचे आहेत. ई लिलाव प्रक्रिया शुल्क आहे एक हजार प्लस एकशे ऐंशी जी एस टी, म्हणजे एक एक हजार एकशे ऐंशी तुम्हाला विना परतावा भरायचे आहेत. याच्यानंतर पुढे बघू शकता आपण जे काही दुकानांचे डिटेल आहेत, आता ते आपण पाहू नेमका कोणत्या कोणत्या ठिकाणी गाळे किंवा दुकानं उपलब्ध केलेली आहेत ती. पहिला आहे गव्हाणपाडा मुलुंड, या ठिकाणी सहा दुकान आहेत मित्रांनो. सहापैकी पाच अनारक्षित आणि एक आरक्षित आहे. भोगवटा प्रमाणपत्र प्राप्त, अर्थातच हे रेडी टू मूव्ह आहेत. किंमत ऑफसेट किंमत म्हणजे म्हाडाने ठरवलेली किंमत. याच्यामध्ये जे काही बोली आहे मित्रांनो ती बोली वेगळी लावली जाणार आहे. त्याच्यामध्ये त्रेचाळीस लाखाचे चौवेचाळीस लाख होऊ शकतात, पंचेचाळीस होऊ शकतात, पन्नास सुद्धा होऊ शकतात, किंवा अनेक पटीमध्ये ती किंमत वाढू शकते. किंमत पहा त्रेचाळीस लाख चोपन्न हजार चारशे चार ते एक कोटी नऊ लाख शहाऐंशी हजार शेहेचाळीस रुपये किंमत ठेवण्यात आलेली आहे. हे किंमत एरियानुसार ठेवण्यात आलेली आहे, म्हणजे त्रेचाळीस लाखाचा एरिया छोटा असेल आणि एक कोटीचा एरिया मोठा असणार आहे. स्वदेशी मिल कुर्ला या ठिकाणी पाच घरे आहेत, पाच दुकान आहेत. पाचपैकी चार दुकाने हे अनारक्षित आहेत आणि एक दुकान हे आरक्षित आहे. भोगवटा प्रमाणपत्र प्राप्त आहे. किंमत आहे मित्रांनो चौऱ्याहत्तर लाख सत्तावन्न हजार चारशे पंच्याऐंशी ते एक कोटी एक लाख एकतीस हजार सातशे चौवेचाळीस रुपये. तिसऱ्या तुंगापवई या ठिकाणी दोन दुकान आहेत, दोन्ही दुकानं खुल्या प्रवर्गासाठी उपलब्ध आहेत. भोगवटा प्रमाणपत्र प्राप्त आहे मित्रांनो सहासष्ट लाख एक्क्याण्णव हजार सहाशे त्र्याहत्तर ते चौऱ्याहत्तर लाख पस्तीस हजार आठशे तेरा अशी त्याची किंमत ठेवण्यात आलेली आहे तुंगा पवई या ठिकाणी. नंतर कोपरी पवई या ठिकाणी एक दुकान आहे जे अनारक्षित आहे, भोगवटा प्रमाणपत्र प्राप्त आहे, एकोणऐंशी लाख एकतीस हजार पंच्याण्णव किंमत आहे. नंतर आहे इमारत क्रमांक एक कोपरी पवई या ठिकाणी बावीस दुकानं उपलब्ध आहेत मित्रांनो. जे नव्याने इमारत आता कॉम्प्लेक्स बांधण्यात आलेलं आहे तिथे बघा बावीस दुकान आहेत, अठरा दुकानं अनारक्ष अनारक्षित आणि चार दुकानं आरक्षित आहेत. भोगवटा प्रमाणपत्र अप्राप्त, लक्षात घ्या इथे तुम्हाला ओसी अद्यापही मिळालेली नाही, म्हणजे याचं पोझिशन मिळायला वेळ लागेल. किंमत आहे दोन कोटी वीस लाख चार हजार सहाशे अठरा ते सात कोटी अकरा लाख एक्केचाळीस हजार पाचशे सत्तावीस. अर्थात ही दुकानं खूप मोठी असणार आहेत.
यानंतर चारकोप भूखंड क्रमांक एक, नऊ दुकान आहेत मित्रांनो, त्यापैकी आठ अनारक्षित, एक आरक्षित आहे. भोगवटा प्रमाणपत्र प्राप्त आहे. त्रेचाळीस लाख एकोणपन्नास एकोणसाठ हजार एकोणीस किंमत आहे, म्हणजे त्रेचाळीस लाख एकोणपन्नास एकोणसाठ हजार एकोणीस ते एक कोटी सहा हजार पंचेचाळीस रुपये नऊशे एक्केचाळीस रुपये अशी त्याची किंमत ठेवण्यात आलेली आहे. चारकोप भूखंड क्रमांक दोन, अकरा दुकानं आहेत मित्रांनो, सात दुकानं आरक्ष अनारक्षित, चार दुकानं आरक्षित. भोगवटा प्रमाणपत्र प्राप्त आहे. किंमत सत्तेचाळीस लाख दोन हजार दोनशे साठ ते पंच्याऐंशी लाख सव्वीस हजार नऊशे शहाण्णव रुपये आहे. नंतर बघा भूखंड क्रमांक तीन, आठ क्रमांक बघा भूखंड क्रमांक तीन, तीन दुकान आहेत, त्यापैकी दोन अनारक्षित, एक आरक्षित. भोग आता हे मी परत परत बोलणार आहे मित्रांनो, सगळ्याच दुकानांना भोगवटा प्रमाणपत्र प्राप्त झालेलं आहे, त्याच्यामुळे हे परत परत बोलणार नाही. तर या ठिकाणी जे काही अकरा दुकान आहेत मित्रांनो, त्यापैकी सात दुकानं अनारक्षित आहेत, चार दुकानं आरक्षित, भोगवटा प्रमाणपत्र प्राप्त आहे. सत्तेचाळीस लाख दोन हजार दोनशे साठ आपण पाहिले, हे कदाचित मी रिपीट करतोय, ते पंचेचाळीस लाख सव्वीस हजार नऊशे शहाण्णव. नंतर आठ क्रमांक पहा, अतिशय महत्त्वाचं, चारकोप भूखंड भूखंड क्रमांक तीन, या ठिकाणी तीन दुकानं आहेत, दोन अनारक्षित, एक आरक्षित, भोगवटा प्रमाणपत्र प्राप्त आहेत. एकोणचाळीस लाख अठ्ठावीस हजार सहाशे चौवेचाळीस ते एक कोटी एकोणपन्नास लाख अठरा हजार आठशे तेवीस किंमत आहे. नऊ नंबर जुने मागाठणे बोरिवली पूर्व, ज्या ठिकाणी म्हाडाचं नवीन कॉम्प्लेक्स आहे, सहा दुकानं उपलब्ध आहेत, पाच अनारक्षित, एक आरक्षित, भोगवटा प्रमाणपत्र प्राप्त आहेत. एकोणपन्नास लाख सत्त्याण्णव हजार नऊशे एकवीस ते सत्तर लाख छप्पन हजार सातशे वीस अशी त्याची किंमत आहे. नंतर दहा क्रमांक महावीर नगर कांदिवली पश्चिम, सहा दुकानं आहेत, पाच दुकानं अनारक्षित, एक दुकान आरक्षित, भोगवटा प्रमाणपत्र प्राप्त आहे. पस्तीस लाख ब्याण्णव हजार त्र्याण्णव ते सत्तेचाळीस लाख वीस हजार दोनशे एकोणसत्तर किंमत ठेवण्यात आलेली आहे. सायन प्रतिष्ठान या ठिकाणी सगळ्यात स्वस्त घर आहे मित्रांनो, सगळ्यात स्वस्त दुकान आहे. अकरा नंबर प्रतिष्ठान सायन या ठिकाणी नऊ दुकान आहेत, त्यापैकी सात दुकानं अनारक्षित, दोन दुकानं आरक्षित, भोगवटा प्रमाणपत्र प्राप्त आहेत. तेवीस लाख चौदा हजार एकोण एकोणनव्वद ते एकेचाळीस लाख एकतीस हजार आठशे नव्याण्णव, तेवीस लाखाचं हे सगळ्यात स्वस्त दुकान आहे मित्रांनो या लॉटरीतलं. नंतर अँटॉबिल वडाळा या ठिकाणी तीन दुकानं आहेत, दोन दुकानं अनारक्षित, एक दुकान आरक्षित, भोगवटा प्रमाणपत्र प्राप्त आहे. अडतीस लाख सत्तावन्न हजार सहाशे सत्तर किंमत आहे, म्हणजे अडतीस लाख सत्तावन्न हजार सहाशे सत्तर ते पंच्याहत्तर लाख चौऱ्याण्णव हजार पाचशे चौऱ्याहत्तर. नंतर मालवणी मालाड या ठिकाणी बघा शेहेचाळीस दुकानं आहेत, अडतीस दुकानं अनारक्षित, आठ दुकानं आरक्षित, भोगवटा प्रमाणपत्र प्राप्त आहेत. स छत्तीस लाख त्र्याहत्तर हजार नऊशे आठ ते अठ्ठेचाळीस लाख एकोणपन्नास हजार बेचाळीस किंमत ठेवण्यात आलेली आहे. नंतर चौदा नंबर बिंबिसार नगर गोरेगाव पूर्व, सतरा दुकान आहेत, सोळा दुकानं अनारक्षित, एक दुकान आरक्षित, भोगवटा प्रमाणपत्र प्राप्त आहेत. एक कोटी एकाहत्तर लाख छत्तीस हजार एकशे शहात्तर ते बारा कोटी त्रेसष्ट लाख ऐंशी हजार दोनशे सत्तावीस रुपये किंमत ठेवण्यात आलेली आहे. हे दुकान सगळ्यात मोठं दुकान आहे मित्रांनो, जे या लॉटरीतलं सगळ्यात मोठं दुकान आहे. आपण कार्पेट एरिया नंतर माहिती पुस्तिकावर बघूया. पंधरा नंबर शास्त्रीनगर गोरेगाव, एक दुकान आहे अनारक्षित प्रवर्गासाठी, भोगवटा प्रमाणपत्र प्राप्त आहे. बहात्तर लाख अठ्ठ्याहत्तर हजार पाचशे सत सदतीस किंमत ठेवण्यात आलेली आहे. सिद्धार्थनगर गोरेगाव या ठिकाणी एक दुकान आहे अनारक्षित, किंमत आहे एक कोटी बावन्न लाख त्र्याहत्तर हजार सातशे पाचशे सत्तर. तर मजासवाडी जोगेश्वरीपूर या ठिकाणी एक दुकान आहे जनरल पब्लिक प्रवर्गासाठी, सत्त्याण्णव लाख पंचावन्न हजार नऊशे चौसष्ट रुपये किंमत ठेवण्यात आलेली आहे.
याच्यानंतरचा महत्त्वाचा भाग आहे मित्रांनो, ई लिलावामध्ये सहभागी होण्यासाठी पात्रतेच्या अटी काय आहेत, काय नेमका पात्रता आहे. तर पहिलं, अर्जदाराचे वय ई लिलावासाठी अर्ज करतेवेळी अठरा वर्षापेक्षा जास्त असावे. अर्जदाराने महाराष्ट्र राज्यातील वास्तव्याचे अधिवास प्रमाणपत्र डोमिसाईल सर्टिफिकेट सन एक दोन हजार अठरा नंतरचे सादर करणे आवश्यक आहे. जसं लॉटरीमध्ये जे क्रायटेरिया मित्रांनो तोच क्रायटेरिया इकडे लावलेला आहे. तुम्हाला अठरा वर्षापेक्षा जास्त वय असायला पाहिजे आणि तुमचं डोमिसाईल सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे सन दोन हजार अठराच्या नंतर ज्याला ज्याच्यावरती बारकोड लावलेला असतो. तिसरं, ई लिलावासाठी खालीलप्रमाणे अनामत रक्कम आकारण्यात येणार आहे. ऑफसेट प्राइस पन्नास लाखापर्यंत ज्या घरांची किंमत आहे त्या घरांसाठी एक लाख रुपये अनामत रक्कम आहे. पन्नास हजार एक ते पंच्याहत्तर हजार ज्यांची किंमत आहे त्यांच्यासाठी दोन लाख रुपये किंमत आहे. पंच्याहत्तर हजार एक ते एक कोटीच्या दरम्यान ज्यांची किंमत आहे त्यांना तीन लाख रुपये अनामत रक्कम आहे. ज्या घरां ज्या दुकानांची किंमत एक कोटीपेक्षा जास्त आहे त्यांना चार लाख रुपये अनामत रक्कम भरावी लागणार आहे. तर महत्त्वाचं खाली काय दिले बघा, विस्तृत पात्रता निकष, प्रत्येक गाळ्याचे विस्तृत विवरण, सामाजिक आरक्षण, अटी व शर्ती, तसेच ऑनलाईन अर्ज सूचना माहिती ऑनलाईन अर्ज सूचना माहिती पुस्तिका इत्यादी सर्व माहिती H T T P S slash E auction dot mhada dot G O V dot in व W W W dot mhada dot G O V dot in या संकेतस्थळावर दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी उपलब्ध होईल. ह्याचं माहिती पुस्तिका मित्रांनो आपल्याला बारा ऑगस्टला उपलब्ध होणार आहे. स्वाक्षरित मिलिंद बोरीकर, मुख्याधिकारी, मुंबई गृहनिर्माण व क्षेत्र विकास मंडळ, हे ह्यांनी जाहिरात पब्लिश केलेली आहे मुख्याधिकारी मुंबई मंडळाचे. तर अशा प्रकारची जाहिरात आहे मित्रांनो, ज्याच्यामध्ये आपल्याला थोडक्यात माहिती मिळाली असेल. आता जसं आपल्याला बुकलेट मिळेल त्यानंतर आपण याचा कार्पेट एरिया, किंमत किंवा बाकीच्या गोष्टी आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत.
तर एकंदरीत आपल्याला दुकानांचा सविस्तर तपशील समजला असेल मित्रांनो. आता ज्यांना ज्यांना हे दुकानासाठी ऑनलाईन अप्लाय करायचं असेल ते ऑनलाईन अप्लाय करायसाठी म्हणजे बारा ऑगस्ट नंतर यासाठी ऑनलाईन ॲप्लिकेशन सुरू केले जाणार आहेत आणि याच महिन्यामध्ये याच महिन्याच्या अखेरपर्यंत याचा निकाल सुद्धा घोषित केला जाणार आहे. आता ज्यांना असं वाटतं की मला मुंबईमध्ये व्यवसाय करायचा आहे, मुंबईमध्ये स्वतःचं दुकान पाहिजे, नक्कीच यासाठी प्रयत्न करू शकतात. मी परत सांगतो, ही सगळी दुकानं बोली पद्धतीने विक्री केली जाणार आहेत. आता याच्यानंतर जेव्हा माहिती पुस्तिका येईल मित्रांनो, त्याच्यानंतर आपण नेमकं दुकानांचं एरिया, दुकानाचं लोकेशन काय आहे, फ्लोअर प्लॅन काय आहे, सॅम्पल फ्लॅट कसे आहेत, हे सगळं आपण लवकरच घेऊन येणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.